मुंबई पुण्यात माथेरानचा फिल, मराठवाड्यात थंडीचा कडाका तर नाशिकच्या कॅलिफोर्नियाला भरली हुडहुडी. मुंबई विदर्भ मराठवाड्यानंतर आता मुंबईतही थंडीचा कडाका वाढलेला आहे. कालपासून मुंबईचं वातावरणात गारठा वाढू लागलेला आहे. आज मुंबईतील पारा एकोणीस अंश सेल्सिअसपर्यंत घसरला. मुंबईचं तापमान हे माथेरानच्या तापमाना इतकं घसरलेलं आहे. तर नाशिक जिल्ह्यातील कॅलिफोर्निया म्हणून ओळख असलेल्या निफाड तालुक्यात नऊ अंश सेल्सिअस इतक्या कमी तापमानाची नोंद झालेली आहे. महाराष्ट्राचं मिनी काश्मीर असलेल्या महाबळेश्वरमध्ये पारा पंधरा अंशावर आलेला आहे. पर्वतीय भागात बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढलेला आहे. मैदानी भागातून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे महाराष्ट्रातील वातावरणावरही परिणाम होत आहे. मुंबईत हवामानात गारठा वाढलेला आहे. यंदाच्या मोसमात पहिल्यांदाच मुंबईतील पारा खाली घसरला आहे. सा मुंबईतील सांताक्रूज येथे अठरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. हे मुंबईतील या सत्रातील सर्वात नीचांकी तापमान आहे. मुंबईत तापमान कमी असल्याने मुंबईकरांना माथेरानचा फील येतो आहे. तर मराठवाड्यातील अनेक भागातील तापमानात घट झालेली आहे. पुण्यातही गारवा वाढला असून किमान तापमान अकरा पॉईंट तीन अंशावर गेलेले आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.